नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Atpadi तालुक्यातील दिघंची येथील युवक नेतृत्व श्री प्रणव सूर्यकांत गुरव यांची भाजप युवा मोर्चाच्या खानापूर आटपाडी विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. प्रणव गुरव यांनी आटपाडी तालुक्यात युवक वर्गासाठी चांगले कार्य करीत असून भाजपची भूमिका व ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी उल्लेखनीय कार्य केले आहे. भाजप युवा मोर्चाच्या तालुकाध्यक्षपदी उल्लेखनीय कार्य असल्याचे खासदार संजय काका पाटील यांनी सांगून कौतुक केले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, आटपाडी तालुका अध्यक्ष जयवंत सरगर, माजी पंचायत सभापती हर्षवर्धन देशमुख, मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. विक्रम भिसे, 7 Star News, Atpadi.